मी
विद्यार्थ्यांना विनंती आपण.
आज Maharashtra तील शाळेचा पहिला दिवस, शाळेची सुरुवात आजपासून होते या वर्षाची. त्यानिमित्तानं Maharashtra शासनातर्फे प्रवेशोत्सव कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये आयोजित केला. त्यानिमित्तानं मी स्वतः SAMBHAJINAGAR महानगरपालिकेच्या प्रियदर्शनी मयूरबन कॉलनीच्या या शाळेमध्ये मी आलो. या शाळेमध्ये जवळजवळ 700 विद्यार्थी आहेत आणि विशेष म्हणजे प्रशासक माननीय जी श्रीकांत यांच्या नाविन्यपूर्ण प्रयत्नातून अत्यंत चांगली शाळा ही विकसित झालेली आहे आणि इथं CBSE pattern सुरू केलेला आहे. CBSE पॅटर्नच्या माध्यमातून प्रत्येक वर्गामध्ये फक्त 40 मुलं, त्यांना सर्व प्रकारची सोय, खेळासाठी मैदान असेल, त्याचबरोबर लायब्ररी असेल, क्रीडा टीचर्स असतील, संगीत टीचर्स असतील, अशा सर्व सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. आणि हे एक महानगरपालिकेच्या विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. यातील माननीय मुख्याध्यापक संजीव सोनार असतील, उपशिक्षणाधिकारी इथे आलेले आहेत, माननीय तांदळेताई असतील, पालक म्हणून आमचे डॉक्टर मंडलेचा काम करतात, सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारची या विद्यार्थ्यांसाठी केलेलं काम उल्लेखनीय आहे. एवढंच या प्रसंगी बोलून मी या सर्व विद्यार्थ्यांना माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.